मी म्हणलं तेवीस आठ शहाण्णवच्या शासन निर्णय आणि काय
काय मागणी आहे, काय प्रकरणात?
आज अ, उस्मानाबाद शहरातले जे काय आंबेडकरी विचाराचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, धार्मिक संस्थेचे कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत, यांच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना निवेदन असं पाठवण्यात आलेलं आहे की महाराष्ट्रभरामध्ये बौद्ध धर्माच्या प्राचीन इतिहासाची साक्ष देणाऱ्या ज्या लेण्या आहेत, ज्यामध्ये कान्हेरी लेणी आहे, कारलेभांजा आहे, पांडव लेणी आहे, त्यानंतर अ, नालासोपाऱ्याची लेणी आहे, अशा कित्येक लेणी आहेत. जसं की आपल्या जिल्ह्यामध्ये धाराशिव लेणी आहे, तेरला खूप मोठी साईट बौद्धांची आहे. अशा या बौद्धांच्या अस्तित्वाची साक्ष देणाऱ्या ज्या काय चैत्य स्मारक आणि लेण्या आहेत, अशा ठिकाणी विविध देवी देवतांच्या नावावरती अतिक्रमण करण्यात आलेलं आहे. बऱ्याच गाव आणि शहरामध्ये हजारो एकर जमिनी अक्वायर करण्यात आलेल्या आहेत. तर आमचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्र सरकारनं आज या ठिकाणी गांभीर्यानं विचार करून या बौद्ध धर्माच्या अस्तित्वाची साक्ष देणाऱ्या बौद्ध धर्मियांच्या अस्मितेच्या असलेल्या या चैत्य स्मारक आणि लेणीवरील अतिक्रमण तात्काळ काढावं, असं निवेदन या ठिकाणी आम्ही सर्व धम्मप्रेमी जनतेच्या वतीनं दिलेलं आहे.
मागणी मान्य नाही झाली पुढील भूमिका आपली?
तर या संदर्भानं या निवेदनामध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे की महाराष्ट्र सरकार जर याविषयी गंभीर गांभीर्यानं जर विचार करत नसेल तर सबंध महाराष्ट्रभरामधून तीव्र स्वरूपाची आंदोलने करण्यात येतील, त्याची सुरुवात उस्मानाबाद शहरातून करण्यात येईल, असं या निवेदनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे.